कोल्हापूरचे वाडी रत्नागिरी म्हणजेच भाविकांचे श्रद्धास्थान दख्खनचा राजा ज्योतिबाची श्रावण षष्टी यात्रा असंख्य भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाली. गुलालाच्या रंगात ज्योतिबा डोंगर यावेळी न्हावून निघाला होता. ज्योतिबाच्या नावानं चांगभलाचा गजर डोंगरावर दुमदुमला होता. चैत्र यात्रेनंतर ज्योतिबा डोंगरावर महत्वाची आणि मोठी यात्रा म्हणजे श्रावण षष्टी यात्रा. याला आध्यात्मिक आणि पौराणिक आधार आहे. श्रावण शुद्ध षष्टीला चरपट आंबेने रत्नासुराचा वध केला. त्या समयी राक्षसाच्या रक्ताने देवीच्या अंगाचा दाह झाला. तो शांत करण्यासाठी केदारनाथांसह सर्व देवांनी लिंबू, दुर्वा, बेल वाळ्याने देवीची पूजा केली. सूर्योदयाच्या वेळेस दाह कमी होऊन देवी मूळ रूपात आली. तेव्हापासून आजतागायत श्रावण शुद्ध षष्टीला रात्रभर जागरण करून देवीची लिंबू, बेल, फुलांनी विशेष पूजा बांधण्यात येते. ही यात्रा रात्रभर असते.
अन संकटात तारतो ओ देवांचा देवाचा डमरुनाद डमडमला भिडे आभाळा. ज्योतिबाची ऐसी ख्याती नवसाला तो पावतो.